मला माहीत आहे येणाऱ्या काही अवघ्या दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होईल. अनेक जण इच्छुक आहेत. महायुतीकडून कोण उमेदवार आहे हे मावळ तालुक्यात अजून माहीत नाही किंवा मला देखील माहीत नाही, परंतु अनेक जण तयारी करतायत. प्रत्येकाला संविधानानं अधिकार दिलेला आहे. कुणीही विधानसभेला, ग्रामपंचायतीला किंवा लोकसभेला उभं राहू शकतो. जनतेची विश्वासार्हता घेऊन जर जनतेला पटलं तर तुम्हालाही आमदार खासदार करतील. परंतु मला एवढं सांगायचंय, तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करत असताना मावळच्या मायबाप जनतेला दहशतीखाली आणू नका. मावळच्या मायबाप जनतेला कुठल्या दडपणाखाली आणण्याचा प्रयत्न करू नका. मावळच्या मायबाप जनतेला तुम्ही दडपशाही खाली आणण्याचा प्रयत्न कराल तर दादा तुम्हाला व्यासपीठावरून सांगतो, आज माझी मायबाप जनता प्रेमळ आहे. एखाद्यावरती जीव लावला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करते. परंतु जर कुणी दहशत केली, कुणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर सुनील शेळके या मायबाप जनतेवरचा अन्याय सहन करणार नाही. प्रत्येक जण मरायला आलेला आहे, प्रत्येक जण मरायला आलेला आहे. जर तुम्हाला दहशत करायची असेल, जर तुम्हाला दादागिरी करायची असेल तर या पठ्ठ्यावरती करा, या सुनील शेळकेला करा, मायबाप जनतेला आणि माझ्या सहकाऱ्यांना करायचे नाही.
आज जरा आमचा सुनील जरा गाडी गरम होती, जरा सबुरीने घ्यायचं. आपल्याला सगळ्यांची गरज आहे. आपल्याला उगीच कुणाला नाराज करायचं नाही, कारण त्याच्यातनं फार काही साध्य होत नाही. एक गोष्ट खरी आहे, खूप काम केलं आणि जर कुठंतरी त्रास व्हायला लागला तर मनाला वेदना होतात, मनाला दुःख होतं.